बाई सीन आला ग बाई, काम आवरू आवरू.
त्या- का ग?
काय हो?
आज तर लय सुटली तू.
सुजली काची बाई, काम आवरू आवरू थकला जीव माझ्या मला.
आणि हे कुठून आणले?
कुठं केलं बाई माहेरच्या लोकांनी?
हे
कोण केलं?
काय म्हणले?
केलं माझ्या नी.
एवढे जागीरदार आहे का ते?
म्हणजे फुकाट मिळाला तर मिळालं, आणि त्याच्यामध्ये बी एवढे जागीरदार आहे का ते?
हे बघ, पॉलिसी करू नको.
हा.
अं,
मग का मावाला एखादा बॉट होईल का त्याने मला करून दिलं?
हे बघ, पुढचं बोलायचं सोडून दे.
हा. मग आपण कायला बोलायचं, एवढे जागीरदार आहे का ते?
मी काय म्हणतो,
फुटका म्हणे आतापर्यंत करता आला का? आला का करता?
अगं फुटकाय नको, तुटकाय नको, कच्चाय नको, पक्काय नको.
मग
मी काय म्हणतो, दुसऱ्याच्या झेंड्यावर जत्रा करण्यात मजा नाही.
आपला झेंडा कायमचा वाकेले असा, तो असा होतच नाही कधी, असंच वाकेले.
हे बघ, तू मावली लग्न करू नको.
आणि लागले जत्रा करायला अशा झेंड्यावर.
अगं मग तेव्हा मग तो तोंड तो तो हे बघ, तोंड फोडील तो.
त्याला झेंडा असा लागतो, असा फडफड करणारा, अशा झेंड्यावर नाही होत. हम्म, तोंड फोडील.
मी काय म्हणतो, मग तेव्हा म्हातारा नवरा करायचाच नाही ना ग.
केला आई बापांच्या नावासाठी.
असा
हा, नाही तर मला कोणता आवडेल?
म्हणजे मी तुला आवडत नाही?
काय आवडून करायचंय?
अगं तुझ्याकडं पाहून मी असं जगतोय का नुसतं तुझ्याकडं नुसतं पाहिलं तरी माझं पोट भरतंय.
हा हा ना, अगं बाई.
हा हा हो काय
हम्म, लय देख ना बाई, देख ना दिवाण भीती उठवा.
हे घे. अगं मी कसं असो पण तू तर चांगली आहे ना.
मग मी चांगली तर मला काला डाग नाही देते या रिकामटे. माझे काने मी घातलं तुमच्याकडून, तुम्ही एक रुपया दिला का? दिला का एक रुपया?
हे बघ,
मग माय आई बापांचा खाला काला जायचं?
हे बघ, तोंड सांभाळून बोल.
मग तुम्ही कसे काय म्हणले ते एवढे जागीरदार आहे का?
अगं मग त्यांच्याकडे काय हायकोल
तुमचं काय असंच आहे ना, तुमचं असंच आहे, तुमचं कायमची परात पालथीच आहे.
आईला. ऐक, म्हणजे कुठून आणलं तू?
बघुले कुठं अशी तुमचे बघुले उतानेचे.
ऐक ना, हे आणलं कुठून तू?
माझ्या दिलं करून.
हा, तुझ्या ना काय सावकार ठेवलं एखादा?
सावकार ठेवायची माझ्याला काय गरज पडली सावकार ठेवायची? तुमच्याला ठेवायला लावा, तुमच्या गण छेन छबिली अजून.
ऐक, हे बघ,
माझ्या इड्यांची पेन्सिल चालू झाली, तिच्यावाली एक खट्टी पैसे भेटले, तिनं मला केलं.
म्हणजे तुझ्या ना किती येडे ठेवलेत? हा,
माझ्याला काही गरज नाही पडली येडे ठेवायची.
मग तू म्हणती येड्यांची
माझ्या येण्याची असं गबाळ गबाळ येड्या बोकाचं माझ्या गळ्यात घालून दिलं.
ऐक ना अगं गजे गजरा गजरे,
चवना चौथा. हा हा,
तू म्हणती येड्यांची पेन्शन चालू झाली माझ्या आईला.
बिड्या बिड्या
<laughs> म्हणजे बिड्या काय हा
अहो आपण काय बोलतो, आपल्याला वय गेले तरी सोय आहे ना.
ऐक ना, पण
हा आपण खालून वरून डवळं झालो ना, सुधरावा ना जरासं.
ऐक ना, पण एवढं एका दिवसात कसं काय तुझ्याने केलं?
म्हणजे एका दिवसात केलं म्हणजे.
तू परवा दिवशी गेली आणि काल त्या दिवस थांबली आणि आज लगेच आली, एवढी पार पिवळी पिवळी होऊन.
हा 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 मग घेतलं माझ्याने मला, घेऊन दिलं माझ्याने मला.
हा आईला तू दिसायला याच्यामुळे इतकी भारी दिसायला लागली, पण एवढं आणलंच कसं मला?
हा ना, आणलंच कसं म्हणजे.
बरं का ग, लग्नाला वर्ष झाली दहा बारा, दहा बारा वर्षात नाही सुचलं.
हा मग ते तवापासूनच पैसे सासून ठेवायला असतील माझे, तवापासूनचेच पैसे सासून ठेवायला असतील.
हा खरं
गंज कुरडाया देती, शेवाया देती, पापड करून देती, लोणचं देती तिकून, आणि तुमच्या बंजाळी घाली ती तिकून पाच पन्नास देती ते बी.
हे बघ
तरी तुमच्यावाला परपंच फाटकाचे.
हे बघ हे बघ हे बघ,
तरी माझे आई बापांचं खाऊन सुद्धा वरतून डुंगणाला हात पुसून म्हणते ते एवढे जहागीरदार आहे का?
तुझी आई बाप एवढं करू शकत नाही.
खरंच बापे माणसाची जाते ना सापावानी उरपाटी राहती.
हा मग त्याच्याजवळ राहतो तेवढा साप.
हा ना, पण सापाचं बी तोंड ठेसायला बाया काला बनवेले.
हा काय काय
हा मी ते या असं टायमिंगला बरोबर सापाचं तोंड ठेशी ते.
पळय सापाचं तोंड ठेचणारी.
हम्म
बरं एक काम कर, मला खरंच सांग ना,
काय
एक एक नक्की तुला कुठून भेटले?
अहो मी एक बोवा ठुला, त्या बोवाना करून दिलं मला.
हा आईला पण तू खरं का ग सांगत नाही?
मग खरं सांगू राहिले बोवा ठुलाय.
बोलव त्याला इकडे.
मी काला बोलू त्याला इकडं, मी काला बोलू
हा मलाही करून घेतो ना मग.
काय आऊ का बोवा?
हा नाही नाही मग तू त्याला बोलवतो खरं कोण आहे मला पाहू दे.
हा का,
हं
लाज नाही लज्जा, नाही नाही लाज नाही लज्जाला आणि तेल नाही भाज्याला.
बोल ना ग पटपटा. भज्याला तुझं भज तेलकट नाही का? नाही ग
अहो काय बोला त्या काय वागा त्या.
मी काय माझ्याकडे पाय ना,
आईनं डाक आईनं डाक करून दिले तर म्हणे ते एवढे ला सावकार लागून गेले का, आणि तुझ्या आईनं सावकार ठेवला का?
आणि त्यांच्याकडे एवढे दहा वर्षात नाही त्यांच्याकडे पैसे साचले ना.
पण काल गरज पडली मी म्हणते एवढ्या बारा उतरण्या उतरायची.
एक काम कर बर का, याचा शोध मी लावल्याशिवाय.
हा ए ला बाबा जाय, तो अर्ध्या गावऱ्या मसनात गेले, टांगड्या सुद्धा अर्ध्या तिरडीवर चालला शोध लावायला. वय जाय,
अरे तुझ्यावर अगं बायको आहे तू माझी.
ए वय नको डोकं खाऊ चाल. हा
हा का ग
तिकडे चालला माझ्या आई बापांचा गु खाला, तिकडच जाय वय.
इकडे पा इकडे पा
नको मला लाडी गोडी लाव, नको मला लाडी गोडी लाव, निघ.
याच्या गावात. हा नाही पण अगं सहज बोललो मी.
ए जाय बाबा वय
नाही थांब ना,
निघ, नको पॉलिसी करू वय.
नाही पॉलिसी नाही.
हा तुझ्या ना सावकार ठेवला का आणि ते एवढे जागीरदार लागून गेले का?
बरं पण बरं मी आलो लगे करून.
तुझी मोठी जागिरी माजली, चालला माझ्या आई बापांचा खायला.
राग अगं राग नको मानू
ए जाय वय वय तिकडं.
बरं का.
आपल्याला चहा बनवून ठेव.
वय जाय वय.
चहा हा
सोंग तोंड्या मानाच वय निक.
येऊ का?
हा.
हॅलो.
हाय बापाने एवढं वाटोळं करून ठेवलं, बेवड्या दिला गळ्यामध्ये घालून.
अगं माझ्यासारखा नवरा मिळणं तो दुसरं.
ए वय लय नवसे केले असतील वय.
अगं येडे, माझ्यासारखा नवरा मिळणं तुला.
हा. ए तुला लय चव आली, चौकून जाय रे बाबा, नको डोकं खाऊ.
चहा बनवून ठेव, मी आलो.
यांना पार माझी रडुकाने आणलाय. चांगले चांगले जाते असे जाती नाही कबाळे मेले चवाचे न दावाचे. रोज पावा तर तरुणच ऐकायला येते, याच्यावर कसा वाय गोळा बसा ना हा जा ना जाईनाच हा. काय करते हो?
काय नाही, ही गाडी ना ते टायर फुटलं होतं, पोरं बदलं गेले.
हम्म
बरं मी काय म्हणतो, ते पैसे नाही दिले का?
हम्म अहो पैसे आल्यावर देईन ना, काय पळून चालले काय कुठं?
असं नाही राहत ना तो.
गाव सोडून चालले का पळून?
नाही, तो महिन्याच्या बाद मागून डाक करून घेतले.
हा मग हा मग देईन ना, कुठं चालले पळून?
मग आता झालं, महिना होऊन गेला. नाही नाही, तसं नाही, मला पैसे लागते या बाई. मावलं मावलं गाडीचं काम करणं गरजेचं आहे मला.
मी ना आता एक काम करीन, ऐका. हा माहिती मला, काम करा तुमच्या गाडीचं.
हां.
तुमच्याकडनं वावरात काम असलं का मला सांगायला येत जा तुम्ही.
नाही, मावावर काम नाही, मी सगळे बाहेर ठेवले, वावर सगळं बाहेर ठेवले.
हम्म
पैसे लाग नाही नाही बाई, तसं ते मागं पुढं नाही चालत.
मग आल्यावर देईन मी, माझ्या बचत गट येणार आहे.
मी मी काय म्हणतो, आपल्याला जावं आहे ना, जावं मला हागायला तेव्हाच हागून घेतो असं. त्यामुळे ना मला आता गर गरज आहे पैसे, मला पैसे लागतील ना.
अहो बचत गट आल्यावर देईन ना.
नाही, तो बचत गट तुमचा कधी दुसऱ्या नंबर उचार तुम्ही थांबले, तसं नाही झालं.
अहो ते काय बीसीचा नंबर थोडी, बचत गट आहे.
नाही बाई, ते पैसे दे मला, पैसे दे मला ते बाकी
आल्यावर देईन. माझ्याजवळ नाही आहे आता, मी तुम्हाला प्रेमात सांगितलंय, आल्यावर देईन.
पैसे लागतील बाई मला. हा बाई, मग मी तुझ्या अंगावर हात टाकीन.
म्हणजे कस काय वार बाडशाल मग?
हा, ते सगळं वर पडून घेईन. मग बरोबर आहे ना, बरोबर आहे. आता तू काय म्हणते बाई?
बरं तुम्ही मला पैसे दिले त्याचा त्याला काही पुरावा आहे का?
हं?
मग मी प्रेमात तुम्ही तुम तुमच्याकडून जसे पैसे घेतले तसे प्रेमात द्यायला तयार आहे. आता महिनाभर थांबले, पैशाचं काम आहे, दोन दिवस इकडं तिकडं वात्या. मला बचत गट मिळाल्यावर मी देईन.
ये एक आटीवर माय आट एक मला आज यायच दे.
हा काय काय हां याजाची बोली नव्हती.
नाही तर मग म- बरं, मला नेम पैसे दे, नाही तर मग आहे ना जेवारी चल.
हम्म. आणि ज्वारीत जायचं आणि मग किती वेळेत जायचं ते?
हं, आजचे दिवस चल, मग पाहू त्याची बात उद्या.
उद्याचं उद्याचं बात उद्या नाही, मी आता येईन ज्वारीमध्ये.
हां, आणि त्या बाई त्याच्यात नाही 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 त्याच्या त्याच्यामध्ये ना दहा हजार कमी होते, दहा हजार कमी होऊन जाते.
नाही तर नाही त्याच्यापेक्षा तुम्ही महिनाभर थांबले ना, अजून महिनाभर थांबा. दहा हजार कमी होतील त्याच्यात?
हां हां, उद्या म्हणले तर उद्या परत दहा हजार कमी होतील.
हजार का दहा हजार?
दहा हजार.
बाई मग वरची वर जर फिटत असतील तर मग काय हरकत आहे, कुठं तोडून येणार आहे? चला मग.
चल, हा ते तुला आधी सांगून घेतो ते.
पण आमचं येडं मला पाहून घ्याव द्या बाई कुठं.
हा ते ते त्याला काय म्हण, ते ते- ते काय करते
चला मग काय बाई.
म्हणजे इकडे जे गावामध्ये गोष्टी ना.
हे बाई आता तुला ना दर अं, याला दहा दहा हजार कमी करून देणार आहे.
चालेल चालेल.
पण मला कधी नाही म्हणायचं ना.
नाही नाही, तिकडं सारखा इडच खाली झोपू आपण.
तुला अजून ते एका मी काय म्हणतो परत तुला ते करून देतो, निकलेस करून देतो.
हम्म. हा ना, मला परत पैसे द्याशाल ना?
हा अगं तुला सगळं देणार आहे मग काय.
बसा मग खाली आता. आई ग.
जरा दमदार ना ते तुझं पर बारीक पुरवणी करते. हं? आता तुका लहान राहिली का? हा तर तुला सवय नाही.
हा बस, चला चला चला.
हा बस रे तू येते पाहिलं. थोडं थोडं दमदार. अगं थो अगं थोडं दमदार ना.
काय होतंय का काय?
हा
लय हालत आहे.
आता तुम्ही लगेच बाहेर नका येऊ, पहिलं मला जाऊ द्या बाहेर.
हा तू मोर जाय, तू मोर जाय, तू मोर जाय.
हम्म.
गजे काय करते ग?
हा काय नाही हो, घरीच चालले होते पण लगी लागली.
आणि मग एवढ्या मधी
मग आता इडं बसले कोपऱ्यावरच,
हा
कोपऱ्यावरच बसले, लगी लागली होती.
हो बरं
काय
पुढं लगविला काही इकडं काय फाशी येत होती तुला?
आणि तिडं केल्याने काय झालं? इडं काय मी काय काही सोनं मुतले असते तिडं काही चांदी मुतणार होते का?
मला पाहू दे कोण कोणी आहे का.
अहो कोण नाही बाहेर सांडले का काय?
अगं पण मधी जायची काय गरज आयला?
राम राम.
राम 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 राम.
काय काय करू नवरा बायको?
काय चाललं मित्र?
काय काय चाललं? गेलतो गार केलं.
काय नाही आता इथं तिला इडं लगविला जागा इडं लगवी ती फार मध्ये गेलती.
बाय माणसांना काय करावं, इज्जतीत राहावं. एवढं लांब तिला यायची गरज काय आहे? तिकडे तुमचं बाथरूम होतं ना. पण काय झालं आताच्या कालच्या बाया काय झाले माहिती का तुम्हाला सांगतो. हवा प्यायला पाहिजे त्याला हवा.
हा बाथरूम मध्ये मुंग्या नाही इकडे मुंग्या जो जो दोन तीन वाटणला असं ना.
हा
हा
जाऊन द्या. पण तुमचं बायको बायको तुम प्रेम प्रेम तुमचं बायको खूप प्रेम आहे बघ.
भाऊ म्हातारपणात बायको भेटली मला.
हा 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 मग किती गोडे.
हा सोनं आहे सोनं ते.
हा
या आता करे का आता करे एक डाग नाही चांगलं
हा माझ्याने केले ना.
ए तुला काय गरज आहे रे?
नाही, मस्त दिसते वहिनी,
अरे पण मग
दिसायला मस्त दिसते डागा ना.
नेऊ का बाजारात उद्या वापायला?
काय वापायला? हो मी काय म्हणतो तुम्ही घ्या ना इथं चांदीचे बसून एक दोन दात.
अरे मग मला काय गरज नाही.
हा.
काय घेतो काय घेतो
हा मला काला करील कोण, मी तुमच्या तोबाडा का पाहू राहिली.
असं काय करतोय हा? चाल मग
हम्म
चाल ग आता आहे ना बर का.
पडलं होतं बाई मला घेऊन.
मग आता कोणाला घेऊन पडू?